आयुष्य अपूर्ण आहे ज्या एका भावनेशिवाय, ती अद्वितीय भावना म्हणजे प्रेम. प्रेम ही केवळ एक भावना नाही आहे, तर ती एक जबाबदारी आहे. प्रेमाला काळ, वय, भाषा, परिस्थिती यांच्या बंधनात अडकवता येत नाही. ती जगण्याची अशी एक सुंदर अनुभूती आहे जी आपल्या आयुष्याला अर्थपूर्ण आणि समृद्ध बनवत असते. प्रेमाकडे फक्त टाइमपास म्हणून पाहणाऱ्यांना प्रेमाचा अर्थ कळेल ही अपेक्षाच करणं मुळात निरर्थक आहे. एखाद्यावर मनापासून प्रेम करताना विवेक, विचार आणि भावना जिवंत असाव्या लागतात. मी कुठेतरी वाचलं होतं की विवेकातून येणारा चांगुलपणा आणि विवेकी चांगुलपणातून येणारी निष्ठा या दोन गोष्टीतून खऱ्या प्रेमाचा उगम होतो. प्रेम हा शब्द जरी अडीच अक्षरी असला तरी त्याची व्याख्या शब्दात मांडता येणं कठीण आहे. ज्यावेळी आपण म्हणतो की मी कोणावर तरी खरं प्रेम करतो, त्यावेळी त्याला आपण आहे तसं स्वीकारतो का, की त्याने बदलावं असं आपल्याला वाटत असतं? खरं पाहिलं तर प्रेमात आपण व्यक्तीला आहे तसं स्वीकारलं तरच आपण त्याच्यावर प्रेम करतोय असं आपण म्हणू शकतो. कारण स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःला बरोबर वाटतंय म्हणून समोरच्याने बदलावं हा अट्टहास खऱ्या नात्यात अजिबात दिसून येत नाही. जेव्हा तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांच्या छोट्या छोट्या गोष्टींची विशेष काळजी घेतात तेव्हा भांडणं कमी आणि तुमचं नातं अतूट होत जातं. प्रेमाचे काही आधारस्तंभ बघूयात जे पहिल्या भेटीपासून ते आयुष्यभरासाठी जपायचे असतात. पहिला आधारस्तंभ म्हणजे संवाद, जो प्रेमाचा पाया म्हटला जातो. आपलं ज्याच्यावर प्रेम आहे, आपल्याला जी व्यक्ती मनापासून आवडते त्या व्यक्तीसोबत मनमोकळेपणाने सगळं आपल्याला शेअर करता यायला हवं. आणि जर तसं करता येत नसेल तर अशा वेळी त्या नात्याला आदर्श म्हणता येणार नाही. कारण जिथे तुम्हाला मोकळेपणाने बोलताच येत नाहीये, जिथे तुम्हाला संवादात सुद्धा अपूर्णता जाणवतीये, तिथे नातं भक्कम होण्याची अपेक्षा करणंच मुळात चुकीचं आहे. दुसरा आधारस्तंभ विश्वास, प्रेमाची खरी ओळख. नात्याचे बंध जुळायला एक धागा विश्वासाचा आणि एक प्रेमाचा असावा लागतो. नात्यात विश्वास हवाच आणि तो कायम दोघांकडून जपला जावा. एकमेकांशी प्रामाणिक राहिल्यास नातं अधिक भक्कम होत जातं. ज्या नात्यात एकमेकांवर विश्वास असतो तेच नातं चिरंतन टिकतं आणि जिथे विश्वास असेल तिथेच ते प्रेम परिपूर्ण होतं. तिसरा आधारस्तंभ परस्पर सन्मान आणि स्वातंत्र्य.
प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या आवडीनिवडी असतात, स्वतःची स्वप्न असतात आणि प्रत्येक व्यक्तीला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्यसुद्धा असतं. मला असं वाटतं की हेच स्वातंत्र्य आणि परस्पर सन्मान हीच नात्याची खरी ताकद आहे. आपल्या जोडीदाराचा आदर करणं, त्याच्या किंवा तिच्या भावनांचा, मतांचा आदर करणं हे नात्यात फार महत्त्वाचं ठरतं. मोठमोठ्या गोष्टी बोलून, मोठमोठी वचनं देऊन नातं पक्कं होत नसतं. नातं पक्कं होतं ते एकमेकांना समजून घेऊन आणि एकमेकांशी आदराने वागल्यावर. चौथा आधारस्तंभ म्हणजे नात्याची परिपक्वता, जो प्रेमातला सर्वात कसोटीचा क्षण समजला जातो. प्रेम म्हणजे केवळ सहज आनंद नाही, तर त्यात दुःख, कठीण प्रसंगसुद्धा येतच असतात. प्रत्येक नात्यात थोडेफार भांडणं, वादविवाद होत असतात, पण त्या भांडणानंतरही प्रेम अधिक परिपक्व व्हायला हवं. आणि जिथे खरं प्रेम असतं तिथे भांडणानंतर दुरावा नाही, तर नात्यात अधिक खोल बंध निर्माण होतात. आणखीन एक गोष्ट, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपलं प्रेम आपल्यासोबत असणं फार महत्त्वाचं असतं. आनंदाच्या प्रसंगी, संघर्षाच्या काळात, प्रत्येक सुखदुःखात, यशात, अपयशात, मोठ्या संकटात, प्रत्येक कठीण प्रसंगात, आनंद अगदी गगनात मावेनासा होईल ना तेव्हा आणि दुःखात कोलमडून पडू तेव्हासुद्धा, मनातून अगदी खचून गेल्यासारखं वाटेल तेव्हा, प्रत्येक क्षणात, प्रत्येक पावलावर, त्या त्या परिस्थितीत लढण्याचं बळ देणारं प्रेम समोरच्याला होता यायला हवं. साथ सोडण्यासाठी कारणं शोधणारे खूप असतात, पण सोबत राहायला कारण नाही, प्रेम असावं लागतं. आणि हे असं प्रेम नशिबात असणं म्हणजेच आयुष्य सार्थकी लागणं असं मला वाटतं. तर हे सगळं जे आपण पाहिलं ते होते आदर्श प्रेमाचे, आदर्श नात्याचे आधारस्तंभ. प्रेम करणं ही एक कला आहे आणि ते टिकवणं ही एक साधना आहे. प्रेमाचं नातं काही ना काही देऊन कायम समृद्ध करत असतं आपल्याला. त्यामुळे केवळ प्रेमाने आधार बनता कामा नये, तर भक्कम साथ बनलं पाहिजे आयुष्यभरासाठीची. धन्यवाद.